आपण हिंदू धर्माचं पवित्र मानतो. ती गाय म्हणजे बघा, आपल्यासाठी तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य आहे आणि तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य आपण मानतो, कारण गाय म्हणजे एक लक्ष्मी आहे. गाय म्हणजे लक्ष्मी आहे, लक्ष्मीचा वास असतो. कारण भगवान श्रीकृष्णाला काय आवडायची? पटापटा तुम्ही बोला, मी पटपट संपू. हा, भगवान श्रीकृष्णाला काय आवडायची? गाय आवडायची. भगवंत गायी वळायचे, गायीची सेवा करायची. कारण जिथे जिथे भगवंत असतो तिथे तिथे लक्ष्मी माता असते. मग आपण जिथे गायी सांभाळतो तिथे भगवंत आहे आणि भगवंत आहे तिथे लक्ष्मीचा सुद्धा वास आहे. म्हणून ज्याला लई लक्ष्मीच्या मागे धावपळ राहते ना, त्यांनी गाई सांभाळावा. आणि विशेष म्हणजे आपल्या गावामध्ये दशक्रियाविधी आहे. पिंडाला कावळा शिवला नाही, नैवेद्य कुठे जातो? गाईला. आपल्या घरी सण उत्सव आहे, नैवेद्य कुठे जातो? का जातो? तर तेहतीस कोटी देव गायीमध्ये आहे. आपल्याला साधा एखादा यज्ञ समारंभ करायचा असेल, यज्ञ सुरू करायचा असेल, तरी ब्राह्मण देवता आपल्या हातावरती थोडंसं शेण आणि गोमित्र देते, तेव्हाच आपल्याला यज्ञाला बसण्यासाठी परवानगी असते. म्हणजे गाईच्या गोमित्राशिवाय आपण यज्ञाला सुद्धा बसू शकत नाही, एवढं पवित्र आहे. आणि मग ती गाय आपल्यासाठी एवढी पवित्र. आता गाईची खूप कारण आहे, औषधी आहे, सगळंच काही आहे बघा. पण ही गाय आपण सांभाळतो सांभाळतो, कुठपर्यंत सांभाळतो? दूध देते तोपर्यंत ही गाय आपण सांभाळते. दूध द्यायची बंद झाली की गाईला आपण कसायाच्या दावणीला बांधतो. त्या कसायाच्या दावणीला बांधताना आपण क्षणिक सुद्धा विचार करत नाही की या गाईनं आपल्या माईनंतर वर्ष, आपल्या माईनं जरी वर्षभर दूध पाजलं असेल तर या गाईनं आपल्याला आयुष्यभर दूध पाजलंय. अरे आपल्यालाच नाही तर आपल्या घरच्यांना, मुलाबाळांना, आपल्या पत्नीला, आई वडिलांना, येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांना, सगळ्यांना दूध पाजण्याचं काम कोणी केलंय? गाईनं केलंय. मग ती गाई आपण एवढं स्वार्थी होतो, एवढं स्वार्थी होतो की तिची गरज संपल्यानंतर आपण ती गाई कसायला विकतो. मग तिथे आपण इतके स्वार्थी होतो की तिथे आपल्याला आपला धर्मही कळत नाही, तिथे आपल्याला आपले संस्कारही कळत नाही, तिथे आपल्याला कोणी पालन पोषण केलंय हेही कळत नाही. आपण त्याचा उपकार करण्याऐवजी अपकार करायला सुरुवात करतो.
त्या गाईला आपण कसायाच्या दावणीला बांधतो. ऐका, ती गाई आपल्याला सांगत असते, कसायाच्या दावणीला मला बांधू नको रे, कसायाच्या दावणीला जर मला बांधलं तर ते कसाई मला सात आठ दिवस उपाशी ठेवतील रे. अरे सात आठ दिवस उपाशी ठेवल्यानंतर मला मशनरीत घालतील रे, मशनरीत घातल्यानंतर माझी हाडं वेगळं करतील, माझं रक्त वेगळं करतील, माझ्या शरीरातून रक्त रक्त उडेल रे, असंख्य त्रास मला होईल रे, त्या वेदना मी कोणाला सांगू रे. ती गाय म्हणते, ऐक ना बाळा, तुझ्या बोटाला लागलं तरी तू आई ग म्हणतोस, तुझ्या बोटाला लागलंस तरी तू आई ग म्हणतोस, आणि मला असंख्य त्रास होईल तेव्हा मी कोणाला सांगू रे. ती गा गाई म्हणत असते, ती गोमाता म्हणत असते. ऐक ना, ती गाई म्हणते, ऐक ना बाळा, कसायाच्या दावणीला मला बांधू नकोस रे, कसायाच्या दावणीला मला बांधूच नको रे, कसायाच्या दावणीला मला बांधलं तर मला असंख्य त्रास होईल, मला तुझ्याच गोठ्यात राहू दे रे, तुझ्याच गोठ्यात राहू दे, तुझ्या गोठ्यात तुला चारा टाकता आला तर टाक रे, नाहीतर उपाशी ठेव रे, पाणी पाजता आलं तर पाणी पाज रे, उपाशी ठेवू दे रे, पण मला तुझ्याच गोठ्यावरती मरण येऊ दे रे, मरण येऊ दे रे, आणि तुझ्याच गोठ्यावरती मरण आल्यानंतर मला तुझ्याच शेतामध्ये खड्ड खंद रे, आणि त्या खड्ड्यात फिरताना मला तुझी माई म्हण रे, मला तुझी माई म्हण रे. ती गाय.